Be ready, start. महोदय, परिच्छेद. आपल्या महामंडळाची ही सोळावी सर्वसाधारण वार्षिक सभा असून अध्यक्ष या नात्याने या सभेला आज संबोधित करण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे. हा मान मला लाभत आहे ही खरोखर माझ्या दृष्टीने अत्यंत सुखद गोष्ट आहे. महामंडळाच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी प्रत्येकाने जो हातभार लावला, उत्साह दाखवला, ती खरोखरच अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी त्या सर्वांचा कृतज्ञ आहे. आपल्याला कल्पना आहेच की महामंडळ राज्याच्या व शेजारच्या केंद्रशासित गोवा दीव दमण प्रदेशाच्या औद्योगिक विकासासाठी कार्य करत आहे. परिच्छेद. महामंडळाने भारतीय औद्योगिक विकास बँक आणि महाराष्ट्र शासन यांच्या बहुमोल सहकार्याने नियमांच्या चौकटीत राहून औद्योगिक विकासाचे आपले हे ध्येय गाठण्याच्या दृष्टीने भरीव कामगिरी केलेली आहे. मी व माझे संचालक मंडळ भारतीय औद्योगिक विकास बँक व शासन यांच्या सातत्याने मिळणाऱ्या सहकार्याबद्दल अत्यंत ऋणी आहोत. परिच्छेद. महामंडळाने जे काही साध्य केलेले आहे त्याचा त्रोटक अहवाल आपल्यापुढे सादर करण्याआधी ह्या यशाच्या मानकऱ्यांचा स्वाभिमान उल्लेख या ठिकाणी करणे हे मी माझे कर्तव्य मानतो. सर्वप्रथम माझ्या आधीचे महामंडळाचे अध्यक्ष श्री. कांबळे त्यांच्या कौतुकास्पद कामगिरीचा उल्लेख मला करावासा वाटतो. ज्या वर्षाचा आढावा आपण आज घेत आहोत त्या वर्षाच्या काही कालखंडात देखील ते महामंडळाचे अध्यक्ष होते. संचालक मंडळाच्या सदस्यांचेही त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल व सहकार्याबद्दल मला आभार मानावेसे वाटतात. आपले कार्यक्षम।
कार्यकारी संचालक व एकूण कर्मचाऱ्यांचे परिश्रम व कळकळ पाहून मी अत्यंत प्रभावित झालो आहे. ही सर्वच मंडळी दिलेल्या कामाला अत्यंत भक्तिभावाने स्वतःला वाहून घेतात. परिच्छेद. यंदाच्या व यापूर्वीच्याही महामंडळाच्या यशाच्या मुळाशी सहकार्य आणि सदिच्छा, एकमेकांच्या प्रश्नाविषयी आस्था आणि आपले लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेने सर्वांचे होणारे प्रयत्न हीच प्रमुख कारणे आहेत.